नमस्कार नागपूरकर, तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ हा झोपडपट्टी धारकांसंदर्भात आहे. तर नागपुरातील झोपडपट्टी धारकांना आता मालकी हक्क पट्टे देण्याचा मार्ग मोकळा झाल्याचे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयामध्ये हा निर्णय पुष्कळ दिवसांपासून प्रलंबित होता. तर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आता झालेला आहे आणि विकास आणि पर्यावरणाचा समतोल राखणारा हा निर्णय आहे असे त्यांनी म्हटले. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून विदर्भ यासाठी लढा देत होता आणि त्या लढ्याला आज मोठे यश आले. झोपडपट्टीधारकांना मालकी हक्काचे पट्टे देण्यासाठी सूट देण्यात यावी ही मागणी लावून धरली होती आणि तकिया, चुनाभट्टी, जयताळातील रमाबाई आंबेडकर नगर, एकात्मता नगर, वाडीतील आंबेडकर नगर अशा अनेक झोपडपट्ट्यांना झुडपी जंगलांमुळे मालकी हक्काचे पट्टे मिळत नव्हते. मात्र आता ते देता येणार आहेत आणि ज्या झो झोपड्या झुडपी जंगलाच्या संकल्पनेत येत होत्या त्यांना आता मालकी हक्काचे पट्टे देण्याची कार्यवाही करता येणार आहे असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, ज्यावेळी महाराष्ट्र तयार झाला आणि विदर्भ हा सीपी अँड बेरारमधून महाराष्ट्रात आला त्यावेळी महसुली रेकॉर्डमध्ये झुडपी जंगल असे लिहिले गेले आणि मध्य प्रदेशात आपला रेकॉर्ड दुरुस्त केला गेला. आपल्याकडे एकोणीसशे ऐंशीच्या कायद्यात या जंगलाला याला जंगलाचा दर्जा मिळाला, त्यामुळे विदर्भाचा विकास रखडला होता. नागपूर रेल्वे स्थानक किंवा हायकोर्टाची इमारत ही जुन्या रेकॉर्डनुसार झुडपी जंगल म्हणून होती, त्यामुळे यातून दिलासा मिळाला पाहिजे अशी मागणी होत होती आणि या निर्णयाअभावी विकासाचे सिंचनाचे प्रकल्प मोठ्या प्रमाणात रखडले होते. एकोणीसशे शहाण्णव पूर्वी ज्या जमिनीचे वाटप झाले आहे त्याला अपवाद करण्यात आला आहे. त्या जमिनीबाबत एक प्रक्रिया आखून दिली आहे आणि त्यानुसार त्या जमिनी केंद्राकडून राज्य सरकार मागू शकते असे त्यांनी सांगितले. तर मित्रांनो, जर तुम्ही या परिसरात राहत असाल आणि तुमचेही घर जर या झोपडपट्टी भागात येत असेल तर लवकरच तुमच्या मालकीची जमीन तुम्हाला तिथे तुमच्या नावावर करता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.